हे आपण दूध गरम केलं सकाळी नाश्त्यासाठी, त्यामध्ये टाकले. ए टॅम्पलेस करा सगळे, टॅम्पलेस म्हणा इकडे, तुम्हाला नियम सांगा.
गिल्ली दांडू.
गिल्ली दांडू आणि गिल्ली कुठं आहे?
गिल्ली नाही.
मित्रांनो, आलोय आता आपण संतूच्या घरात. संतूकडे आलोय आता आपण. <laughs> मित्रांनो, Workout इथं आपला संपलेला आहे. आता घरी जाऊन वगैरे डाएट खाऊ. आणि अजून एक विषय मित्रांनो, राजसाहेबांचा मराठी सक्ती मुद्दा खरंच हे खूप महत्त्वाचं आहे. वगैरे चाललंय राजकारण वगैरे काही नाही, ते जे आहे ते बरोबर, जे राजसाहेब ठाकरे जे करतायत ते बरोबर करतात. 3 वर्ष झाले मित्रांनो हॉटेल लाईनमधला एक्सपिरियन्स आहे मला. कारण आपले लोक आपल्याच मराठी आपल्याच माणसाला हिंदीमध्ये बोलतात मित्रांनो तिथं. म्हणजे एक तिथलं क्रेजच झाली की हिंदीमध्ये बोलणं आपलंच. हां ठीक आहे, UP बिहारच्या लोकांना हिंदीमध्ये बोलू, कारण त्यांना नवीन नवीन आल्यावर मराठी समजत नाही, बोलता येत नाही. नंतर नंतर ते पण हळूहळू शिकतील. पण हे आपले लोक आपल्याच लोकांना हिंदीमध्ये बोलायला लागलेत म्हणजे अवघड आहे ना. मराठी आपली हो का भाषा मेली म्हणजे राज्य राहणार नाही मित्रांनो. भाषा आपली हळूहळू मरत चालली. हळूहळू आपल्याला मराठीला टिकून ठेवण्यासाठी हे जे तरुण पोरं आहेत त्यांनी स्टार्ट केलं पाहिजे मराठीत बोलण्यासाठी. सगळ्यांनी कोणत्या पण जॉबवर राहावा तुम्ही, आपलं माणूस दिसलं मराठीत बोला, मराठीचं सगळं करा. कारण ते स्मार्ट बनण्यासाठी जातात आणि ते हिंदी भाषा बोलतात, दुसरी कोणती बोलतात. अहो मित्रांनो, सोलापूरमध्ये राहतो मी, मला झाले 10 वर्षाचे वय झाले सोलापूरमध्ये राहतो आहे. इथं अजून सोलापूर म्हणजे कर्नाटकच्या बाँड्रीवर आहे, महाराष्ट्रामध्ये सोलापूर येतं, तरी पण मी कन्नड बोलतो मित्रांनो. मला 70-80% कन्नड कळती आणि 70 ते 75% मला बोलता पण येतं कन्नड. तर मित्रांनो असं असतं, की त्यासाठी काही शिकावं लागत नाही भाषा, ॲटोमॅटिक तिथं गेल्यानंतर येते आपल्याला त्यांचं ऐकून ऐकून. आणि मित्रांनो, सगळ्या भाषेचा अभिमान आहे, पण पहिलं प्राधान्य मी मराठीला देतो आहे, कारण महाराष्ट्रात राहतो आहे म्हणून मराठीला देतो आहे. मित्रांनो, प्रत्येकजण पहिलं प्राधान्य आपल्या राज्यभाषेला देत असते. तर मित्रांनो, काळाची गरज आहे, मराठी बोला सगळ्यांना आणि ज्याला येत नाही त्याला शिकवायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आंघोळ आपली झाली आहे, आता करूया नाश्ता. चला तर मित्रांनो, आपला नाश्ता रेडी आहे. 7 ते 8 बदाम आणि भिजवलेले हरभरे एकदम पौष्टिक आहेत मित्रांनो, खाऊया. तर मित्रांनो, कडधान्य खायची सवय तुम्ही पण लावून घ्या. सगळ्यात बेस्ट नाश्ता आहे हे सकाळी सकाळी. हे आपण दूध गरम केलं सकाळी नाश्त्यासाठी, त्यामध्ये टाकले बिस्किट. डाईट खाणं झाल्यानंतर मित्रांनो आपण खातोय दूध आणि बिस्किट. ए टॅम्पलेस करा सगळे, टॅम्पलेस म्हणा इकडे, तुम्हाला नियम सांगतो खेळाचे. हे खेळ कोणता आहे सांग? हा, गिल्ली दांडू.
गिल्ली दंड.
आणि गिल्ली कुठं आहे?
गिल्ली नाही, बॅट बॉल.
अरे गिल्ली दांडू मध्ये बॉल नसतंय, छोटीशी गिल्ली असते, हे दांडू असतंय.
गिल्ली दंड काय होते?
एक काम तुम्हाला एक नियम सांगतो बघा, घरावर जे मारल बॉल त्याच्यावर राज्य, त्यांना राज पकडायचं, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर एक काहीतरी फरशी ठेवा, नाहीतर घराला कुठेतरी भिंत ठेवा, तिथं बॉल लागला ना आउट, असं ठेवा. म्हणजे कसं ते तिकडे मारणार नाहीत. मारा इकडे किती पण पळवा, इकडे तिकडे सरळ पळवा घेऊ का, इकडे जे मोकळा आहे ना तिकडे पळवा.
राधा,
गिल्ली दांडू ह्याला नाव काहीतरी द्या, दुसरं काहीतरी नाव ठेवा ह्याला.
गिल्ली दंड नाही हो, काहीतरी आहे.
बॉल दांडू, हे बॅट बॉल असतंय का असं?
बॅट बॉल. बॅट बॉल नाही, Baseball, baseball.
Baseball असं नसतंय, असं नसतं रे.
बेसबॉल असं असतंय ते, ते ग्लव्स असते ते.
बेसबॉल आहे, बेसबॉल तर वेगळं असतंय, ग्लव्स असते. हा,
ते शाळेत आहे की
ह्या खेळाचं नाव काय आहे? मग गिल्ली दांडू खेळा, क्रिकेट खेळा, चांगलं कोणतं तरी खेळा. क्रिकेट खेळायला बॅट नाही का?
आहे की
मग बॅट ना क्रिकेट खेळा इथं, क्रिकेट खेळा. असं हे असलं लाकडाचं हे खेळत बसलो, लागतंय एकूण एकाच्या पायाला ते. हा,
बॉल लागते
हे बॉल लागते तसला प्लास्टिकचा बॉल आहे ते, लाकडानं लाकड तुम्ही त्या बॉलला मारायला तर एकाच्या पायाला कोणाच्या तरी परवाशी लागलं पाहिजे की ह्याच्या कोणाच्या तरी लागले पायाला, बाबा मारत गेले इथं मारलंय.
आणि रबरीचा बॉल नाही. माझ्या ह्याच्या पायाला लागलेलं तो.
हा, क्रिकेट खेळा, दुसरं काहीतरी खेळा. नो, आपण लावलेली झाडं बघू, खूप दिवसानंतर बघतोय कशी झालेत काय नाही, कारण सोलापूरमध्ये पाऊस नाही ना एवढा. बघा तुळशी झाडं वगैरे मस्त आहेत, कोरफड पण आहे मस्त, वाळून नाही गेले. तरी पण ह्याला आज पाणी टाकू संध्याकाळी, कारण 2-3 दिवस झालं सोलापूरमध्ये पाऊस नाही. वा मस्त आहे. तर मित्रांनो आलोय आता आपण संतूच्या घरात, संतूकडे आलोय आता आपण. <laughs> बोलत बसला होता बायकोला, आम्हाला बघून आलोय आता. तर कसं वाटतं लग्न होऊन? <laughs>